खिडक्याचं आहे की लक्षामध्ये? नाही नाही, ती बिगर खिडकीचं फाडायले. हा ह्याला ना
या लाईट कलर त्याला का?
अं, प- त्या गळातीच करू ना पंचकोनी. करते करते पाकोळ्या करते की. बरं बरं, दोन दोन करते आणि हे टाकते, डबल लेस टाकते. हा खिडक्याचं ठेवलंय लक्षामध्ये की शेवटला आता करते ना तसं. एक कापलंय आता, एक कापायले. हा डिझाईनचं फाडते ती नाही का साधं. लावा चार्जिंग झाला, सायलेंट करा मोबाईल आता.
धर ग.
तेव्हा तर लगे आला बी गिरायक आता फोन लगे हातात घेऊस तर जंपर.
जरे
तेवढं टकाटाळी मी शिवणारी गिराईक मी माझं तेवढं टकाटाळीच असतंय <laughs> खरंच बरं. तवर तर एक जण म्हणते मला परवा दिवशीच पाहिजे.
इकडे सांग की आता बघा तुम्ही सांगितलं म्हणून का नाही आता जंपर कटिंग करायला कसं शिवणार हे, कसं डिझाईन करणार हे
कोण विचारू मी?
ते सांगाल की.
मी काय मी तसं म्हणणार आणि नुसतं कापाय चालू करणार.
हम्म. हम्म.
आमची पद्धत अशी आहे गावाकडची, म्हणजे गावाकडची म्हणजे आपली म्हणजे ज्याच्या त्याच्या शिवण्यावर असतं या.
खेड्याचे
आणि मी तर काय क्लास केला नाही काय नाही, नुसतं भरडायचं <laughs> ज्यानं सांगितलं त्याच्यावर माप माझे चालू आहे.
चालू आहे ते बंद नाही.
बंद केल्यावर चालू कसं राहील पुन्हा बंदच होईल की चालू.
लग्ना लग्नाच्या टायमाला आम्हाला फसवलं नव्हतं का? टेलर नाही म्हणले पोरगी माझी नाही का लावलं?
मग तुम्ही तर कुठे क्लास लावला? <laughs> कुठे लावला कुठे लावला सांगा की तुम्ही तरी कुठे लावला मग? म्हणजे तुम्हाला फसवलं होतं म्हणून पूर्ण केलं की आता <laughs> तुमची फसवणूक.
नाही आणि दिली नव्हती मिशन. आणि मला शेवटी जाऊन पोरगी तुझी म्हणलं मिशन कुठं आहे? म्हणजे हाय की हो असं म्हणतो.
काय झालं होतं त्या बाया जिला मी क्लास लावला ती शिकवतच नसं मला, ती मला कुठं जाणार त्याकडेच काढायला लाव, कुठे कशातलं काहीच करायला लाव. बाई मला ह्या डोक्याला ताण झाला माझ्या. बरोबर मालक, आता माझे सामान बसत नाही इथं. कुठे गेला?
मी रात्री टोपी शिवाय काढली, तरी पण दहा दहा घ्यावं लागलं तिथं शिवाय.
काय केली?
मामी रात्री तुझ्या मामीनं ना टोपी शिवाय काढली, मग काय झालं म्हणलं?
ती जरा पोरगं कुठं तिला तुम्हाला द्यायला?
पोरगं काय मला सुद्धा ना.
चला आता मी blause kating करून घेते. आता गिऱ्हाईकाचा फोन आला होता.
गिरायकाला बी माहिती नाही काय म्हणून तर करू तर लगे आलाच फोन.
हा मग? आलाच फोन. शिकविलं नाही काय नाही, मला कुठं क्लास लावा म्हणलं तर लावलं नाही. आणि किती बोलते तर.
होय, कलास लावायचा
हा मग नसत नसतंय का क्लास?
क्लास शिवाय तर कसं येईल हो आई?
दिमाग बी चालवावं लागतंय. कलास लावावा कलास लावावा असं काही नसतं या. हे आमच्या जावा भावाची शिकल्या ती काय कलास लावून शिकल्या का अडाणी?
चलविला की मग आता बघा मला खरं हा त्यानं सांगितलंय
अगं तुम्ही तरी शिक्षणानं दोन अक्षरानं चार अक्षरानं काहीतरी हाऊत हुशार. आता पियानाच्या रेगावर आणि खडूच्या रेगावर ओढून शिवणार नाही ना, कसे शिवले असतील जंपर?
करतात की त्या बी.
तसेच आम्हाला तर आले बी नसते.
तुम्हाला तर तसे आले बी नसते. त्याला बी दिमाग लागत हो या कोणत्याला बी करायचं झाल्यावर. शिक्षणच काही नसतंय करीत.
मग बघा आता मी कटाई करायला मागचं साईड तुम्ही बघा आणि तुम्ही शिका माझं, तुम्हाला शिकविते.
हो आता आम्ही आम्हाला डोळे बी आहेत तसे.
हा हा. ए रेश्मा, तुम्हाला ब्लाऊज म्हणता ना तुम्ही, मामी कसं शिकलं इकडे तुम्हाला दावते कसं शिकले ते.
हो तिथं लय बगल मायन सिव्हिल अशी टरटरच फाडेल की भरभरा शिवून आया बायाच्या अंगात घालायला येईल.
आई, आता तुम्ही बघायला आता उगा पाच मिनिटांनी एखादा ब्लाऊज पीस घेताना एका कडेतून फाड फुटतात.
माझं काय म्हाताऱ्या माणसाचं? अगं तुम्हाला तरण्या बांड पुरीला या तयार नाही, मला येईल का?
हे बघा इथे शोल्डर,
मला फाडा येत पण शिवाय येत नाही.
हो बघा इथं कसं आहे.
शोल्डर
चौकून फाडून टाकायचं.
मग धरायचं आणि फाडायचं या कडीचं त्या कडीचं.
तुम्ही
हं.
चांगला आहे तुझं तर सगळ्यात एक नाम केसवा. टरटरा फाडा येतोय पण शिवाय येत नाही, त्याला लावायचं दुसरं माणूस शिवायला.
आहेत की ऋतुजा मामी, पूजा मामी आहेत, सॉरी.
नका मला नको तुमच्या दोघीच्या मध्ये मग एक जण कापा आणि एक जण शिवा, मी कापून शिवीन.
रेशमा हाताच्या ठिकाणी दुसरं काही चिटकू चिटकू टाकायचं.
हाताच्या ठिकाणी एखादं चवाळ्याचं चिटकी चाल.
हे चलन की मग डिझाईन म्हणून.
हो
नवीन नवीन स्टाईल इकडे बघा, नवीन स्टाईल.
हम्म घ्या.
हे बघा नवीन स्टाईल
मामी काय कोणता गळा केलाय?
ए
पंचकोनी. हे बघा पंचकोनी गळा ओळखू यायला का नाही ह्याच्यावर?
काजळ तर कुठे गेली की डोळ्यातलं वाघाच्या
कुणीकडे गेलं काय माहिती, खाऊन घेतलं का काय त्यानं चाटून
पंधरा इंचीचं ब्लाऊज आहे, एक इंच शिवण्यात जातोय,
सारख्या बोट घालताय.
पुसून.
एक इंच शिवण्यात जातोय आणि चौदा रेडी उंची होती शिवून.
आवला आवला घ्या, लोकांचे फाडून घ्या एकदाच दोन चार
मामी आणा इकडे माझ्या काय मी फाडून देते.
द्या याच्याकड. फाडी ती कातर लावी ती कचा कचा कोणीकड बी टरा टरा टरा.
पंचकुनी गळा आहे काय?
पंचकोनी गळा आहे. एका कस्टमरचे ते तीच गळे करायचे, आम्हाला दुसरे गळेच नाही पाहिजे, पंचकोनीच गळा पाहिजे सगळ्या ब्लाऊजचा.
किती?
ज्याच्या त्याच्या लिहिण्याची पद्धत असते, हौस असते ज्याची त्याची.
ती एक एक पार्ट काढायला दाखवायचा, हे असा गळा कापलाय.
हम्म.
कॅमेरा चालू केलाय तुम्ही?
हम्म.
ज्युनियर इकडे बाबा,
जुनियर झोपेतच आहे का काही की?
मला हीच गोष्ट नाही माझं वस्तू
ए इकडे रे.
संग करा, हे संग करा बाळा.
त्याच्यावर गळा आखलेला आहे मी. थांबा जरा,
पण औषधं पाहिजे जाऊ नका मामा मामी, ते सर्दीची बिर्दीचे ते गुंगत आहे तसा.
कसले हा औषधं पाहिजे ती कसं नरड पुन्हा शिकान ही मिळाल्या लेकराला कसं आता
खरखर करायला ना तिकडे गावाला जायचा नाद धरला होता की मग कसं असतंय.
पार्ट आहे की कमी जास्त होणार पुन्हा.
आई अरे जरा रेशमा तिथली पॅन्ट घ्या बरं, नाईट पॅन्ट ह्याची चॉकलेटी कलरची आहे बघा.
कुठं आहे?
बरोबर कापला किंवा मी गळा येतंय का मला? येतंय.
आव आव आव
आई म्हणायची, येत नाही कशाला करायचं ब्लाऊज.
मग बाकी नाही आल्यावर घ्यायचं बी नाही लोकांचं उगाचच.
ते पलीकडे का मोठा जातो
हे? इकडं आणला होता. नाही, मी डिझाईन करणार नाही
तिला करायच्या आधी तू बोलून गाबून करू नको. जायचं लोकांचं जाय कोणाचं एकीकडे लोकांचं टरा टरा.
मागचा पार्ट आहे पाठीचा गळ्याचा.
मस्त जात.
तुला तर येणार जायना आल्याला पाहुणा धरून का खायला म्हणल्यावर
मग
ये घे चुचू.
माझी पद्धत वेगळी आहे. एक एक पार्ट मी तीनदा कपडा अतरा पाडते. ही बघा ही गळा.
बघू आता आपण.
बरं
आता ही असं वाटतंय तुम्हाला बारीक, पण ही पुन्हा शिवल्यानंतर पुन्हा टोचं घेतल्यानंतर बरोबर व्यवस्थित बसते. ही झाला मागचा गळा, ही झाल्या बाह्या. आता काढायची पाठीची पट्टी बघा. रेशमा तुम्ही शिकून घ्या, मी तुम्ही होतो.
सगळं घेतलं शिकव तिला, काहीच कुठं ठेवलं नाही.
हा. ही पाठीची पट्टी.
आणि एक ब्लाऊज इकडं आता.
हो, द्या. द्या त्यांच्याकडे. आणि ही साईड पॅटर्न कुठे गेला माझा साईड पॅटर्न? आता माझ्याकडे एकच आहे, त्याच्यावर मी कमी जास्त करून शिवते ब्लाऊज. बारीक मापाला बारीक.
काय करायचं पिलू? काय करायचं?
इकडं कोण आहे तुमच्या इकडे?
हां ही बाई ते घेतलं मी आता पण मला कुठे येत होते शिवायला. उन्हात धरला मग त्यांनी मला पार्ट तयार करून दिले आणि पार्ट तयार केले.
ना धरला मॅच लावली मागं टुमटुम. अगं शिक शिक हाय ती कलावली तिला विसरून जाईल, पुन्हा यायचं नाही. कसं बी शिवलं तर तुलाच होईल पुढं चलून.
चला पहिले मग ब्लाऊज शिवून देते चालेल बाबा.
हो पहिल्यांदा
मिठी करून करून आपलं तिला ते मिशनीवर उतरून दिलं नाही खाली. कर म्हणलं कसं येईल तसं बरं.
पहिल्यांदा मम्मीची शिवली होती.
आणि
बरोबर आहे. आणि होती की तेव्हा त्या एका वर्षामध्ये आई मला पुण्याला गेले होते, मला काम घरात कमी होतं म्हणून मग त्यात मी शिवली.
हा
आणि खडं मारायचं दिसायला का?
नाही मला दिसतंय ना, मला डोळे आहेत ना. तुम्हाला नाही तर असे झुम करू करू बघायला लागते तर.
ए बाळा इकडे ये.
ए बाळा झंपर कटाई करायची, चल चल लय तू करशील, ये चल.
चल.
बघतोस कसा
बाळाला मला येते.
होईल की मोठा टेलर होईल एक.
माझ्याकडे.
अंगावर सुसू केला वाघाने.
मोठा टेलर होईल का, मोठा नोकरदार होईल का, माझा वाघ इंजिनियर होईल का, कलेक्टर होईल का, वकील होईल का, का जेज होईल, कोण होईल ग माझं पिल्लू एवढं?
ह्या गलीतून त्या गलीत, त्या गलीतून त्या पुढल्या गलीत.
अं? हे सोनं माझं काय काय नोकऱ्या करेल काय काय नाही.
काय हो रेश्मा सांगा बरं तुम्ही, हे काय सांगा मला.
अं?
मला काय माहिती काय
बाबा वाघा
हा
हे पुढचा गळा असेल, पुढचा गळा.
हा हा बरोबर ओळखीलं, थोडं ओळखीलं.
कोणीकडे बघताय कोणीकडे नाही.
पुढचा गळा आणि कटोरीचा भाग हा का हे असं इथं टाकलं,
हो हं?
हम्म.
हे झालं का इथं जोडण्यात, इथं कटोरी येते आणि इथं चार बोटाची क्रॉस पट्टी येते.
कसे नडतय तसे खेळतय काय काय करतय.
पण पुढचाच गळा आहे ना.
हा विचकू नका तसं, विचकल्यावर सगळं विचकत आहे माहिती आहे का. सगळं आता मला कटोरी काढू दे.
माझा वाघ आहे की माझा वाघ आहे की एवढा माझा पैलवान आहे की माझा एवढा गब्बर सिंग आहे की ही आष्टीचा पैलवान आहे काय?
पण हे कापलं नाही बरोबर तुम्ही, हे बघा बरं.
काय कसं ते पुन्हा शिवताना व्यवस्थित करून लावायचं असं.
कोण आहे ग माई? बघा कसं बघायला लागलंय वरी, दिसला आम्हाला आमचा खेळ. हो ग माय जांभाळीचं काय देतय ग माय वाघ माझा, वाघावानी देतय बाबा.
अं करू करू अं करू.
हा कर करू. हा
हो का
ते पाठीच आहे का?
झाली झोप, आंघोळ करून टाकला, मस्त झोप हाणली.
पाठीच आहे हो.
जमलं गड्या आता.
सांगा की कुठं
हा ते पाठीचंच आहे. कसं असं एखादं जर लेडीज जर शिकवित असेल आणि असलं जर तिला कस्टमर भेटलं शिकण्यासाठी तर नाही का ती येरवाळी फॅट होऊन पागल व्हायची, डोक्याला लागून.
तिला येरवड्यात पाठवावं लागेल ताबडतोब इमर्जन्सी
हो
ह्याच एकटाच हसायला या.
म्हणून.
तुला कोण बोलत नाही बाबा, तुझी बायको बघ कशी म्हणती या मोरच्या भागाला म्हणती पाठीमागलचा भाग आहे का, कसं
येरवडा.
इकडून बस, इकडून बस, इकडून बस.
बोलतय कसं बघतय. हम्म
बघा कसं नेता लेकरू रांगत आहे आमचं.
<laughs> बायको रागायली बघ तुझी.
कशी बायको रांगती बघ बाबा कवळकच.
माझ्या नवऱ्याला किती गंध लावलीत बघ की, कमीच पडले तर.
बघ कसा माझा वाघ दिसायलाय, कसं माझं सोनं आहे हे, कशी माझी सोन्याची कांब आहे ही.
सूर्यदेव आहे ती.
हम्म, सूर्यदेवाला बी तेवढे गंध नसते तर.
हा? हा? कसलं माझं पिल्लू आहे, वाघाचं पिल्लू आहे, वाघाचं पिल्लू आहे.
ही कटोरी काढली आता मी, अशी
अगं बाई
असं व्हा मला बघू द्या इकडं.
उरपाटी टाकून घ्यायची. तिला बघू द्या ऋतुजाला.
तुम्ही नका बघू, थांबा मी शिकायले.
थांबा थांबा सर का मी बघितलं.
ऋतुजा बसली मिशनीवर की सगळ्या ब्लाउजाचा निकटवाडाच लागतंय आता.
निकाट वाढत्या.
अहो रात्री टोपडं शिवाय घेतलं होतं. अगं माय टोपड.
लिकरू करू देत नव्हतं मला, सारखं सारखं उठत होतंय.
अहो ग बसा, झोप जाऊन झोपला असता
विचारा बरं आईला. आई
हो
माझा.
बघा
सारखं असं व्हा,
मला काय हाल्या दूध देतोय का तर हो म्हणायचंच काम आहे.
बरं जाऊ दे रेश्मा, तुम्हाला विचारते मी, काय सांगा ही काय आहे मी कापते ती आता ही.
हो हो हो.
कोणचं हे पुढचा भाग असेल ना,
असं थोडं असं व्हा.
साईड पेटार का काय म्हणते ती कटोरी आहे का?
आवाई कटोरी आहे.
कटोरी आहे ग.
हा आधी एक कापून घेतली, पुन्हा त्याच्यावर दुसरी तसंच पलटी मारली आणि टाकली.
का म्हणलं हे अगं बाय काय देते काय दान का राखून?
देते तर देते तर
होय
दिसायला वान.
आता दोरा आणावं लागणार
दान का देताव काय राखून?
झाला असतर तर
रेश्मा थोडं सरकत आलं.
हम्म.
ही झाल्या कटोऱ्या.
ए रे रे रे
हम्म.
आता काय राहिलं ए पोरा, काय राहिलं सांग.
हो ते ते हसतंय.
कसं बघतय कामाच्या माणसाकडे ही पोरग, ह्या पोरानं तर काम सुधाराय भाग नाही. कसं आहे हे?
आणि मी काय करू नको म्हणायला काय?
हा हवडे माणसं जवळ आहेत पण माझ्याकडेच बघायची मिठी आहे तुझी चालू. येतो काय तर कटाई करू लागाय, येतो कटाई करू लागायला.
चालू.
बघ तुझी बायको कशी चिडवी रे, मला बोलायत नाही म्हणून चालूला चिडवी ती. या बरं कानाखाली एक
हात हात
घालायला माझ्या हातच तोंडामध्ये हरबडून.
तोंडात
गेले हाताचं तोंडात.
ते काय रेश्मा?
काय हो रेश्मा, खरं सांगा बरं कुठला आता तुम्ही बी म्हणतात ना माझं ब्लाऊज शिवा, मग सांगा आता.
असं घेतलं.
खालच्या क्रॉस पट्ट्या आहेत त्या.
क्रॉस पट्टी आहे
एवढं कळतंय मला,
या बरं शिवायला मग.
त्यो त्यो ते हो म्हणतोय.
तेच म्हणाले की एवढं कळतंय, पण पुढचं म्हणल्यावर लय होतंय.
हो.
क्रॉस पट्टी आहे, कटोऱ्या काढल्या, साईड पॅटर्न काढले, पुन्हा मागचा गळा काढलाय, बाह्या काढल्यात, पाठीची पट्टी
हात गेले काय की का मुतले की?
नाही माई,
काढली.
हो.
अस्तरच्या ब्लाऊजला दोनच क्रॉस पट्ट्या बसवत्या आता.
आताच लय केले.
हं.
काय केलं
मग काय
सु सी.
माझा ना तिला शिकली असं नको धरा बाळ काय बाळवत धरा
ही हाय हो का, ही पट्टी आहे. बघा ती पोरग कसं बघत आहे, माय कसं वनवासाचा वाटा हाय
ते उद्या बसताय की, ते बी बसताय तिथं उद्या मशीनवर.
हा मग आता
आहे का बघा ती बघून कसं
बरोबर जाऊन खालच्या पाट्यावर बसते.
धरून वस बस जाईल की पट्टा.
पट्टा धरून बसन की ती काय असा गप गुमान सरक मान्यानं सरकायचा का, मार खाऊ खाऊ सरकायचा ती पुन्हा बाजूला मशीनीच्या लांब.
हं.
हा म्हणते ती बी.
हा मग बरोबर आहे, त्याला बी माहिती आहे आपण काय काय करणार आहोत कारनामे.
अगं बाई, अगं बाई,
हा
मग चडी आताच घातली होती.
आत्ताच घातली ती आताच
नका व तोंडात बोट देऊ.
त्या नागद्याच्या तोंडात.
रेश्मा झालं की
हं. हो झालं.
ती बटन पट्टी कुठे गेली?
कशाचे बी आहे तर माय सावत्याचं धांदी धांदी करायचे आणि जोडीत बसायचं.
आणि हे आता हे कपडा
बसायचं. हा ते कपडा होय. आता ही क्रॉस पट्ट्या काढल्या, आता आता हे कमी पडलं तर ह्याला जोडायच्या.
त्याच्या माग मोकळा असेल की इगीन.
हं.
पाठीची पट्टी काढली, ही बटन पट्टी, ही हुक पट्टी करायची, बारीक असते जरा हुक पट्टी,
नुसते फाडायचं असते रे बाबा.
फाडायचं आणि जोडायचं, फाडायचं आणि जोडायचं.
माझ्याकडे आणा ग फाडायला.
ही हुक पट्टी. आणि ही म्हणजे जास्त कपडा वाटोळ जास्त करायचं नाही, कपडा मॅनेज ही करायचा. ही झाली काजा पट्टी, ती हुक पट्टी. आणि राहिलेला कपडा पुन्हा बाह्याला जोड कमी पडला कोण्या तरी लावायला लागते, लटकन करायचे असले तर अस्तर जोडून. हे झालं अस्तर. आता राहिलं ब्लाऊज पीस.
ब्लाऊज पीस पण तसंच फाडायचं.
मग तसंच फाडावं लागतं.
त्याला काय व्हायला असतंय का?
ठीक आहे, हे बाह्याला येते डिझाईन. ब्लाऊज पीस कधी बी उरपाटा कापायचं म्हणजे शिवताना सवासा येतो या.
हिचा ब्लाऊज कसा आहे हो मामी?
कसं
तिथं बघा बरं.
हे वाकडं म्हणायला का तिरप
हं? हं.
तिरपं नाही, ती मी आतरलंय ना तसं, म्हणून तुम्हाला वाटायला तसं.
तिरप नसते
तिरपं नसतं, ह्याला जोड द्यावा लागतोय, जोड बसतोय ह्याला. आता मागे घेत असते डिझाईन. मग माय कशी बघती ग ही, आता कायच करावं कायच नाही. शिकते का तू, शिकते? आ
असं करण्याकडे तिकडे जातात त्या काउंटरच्या खाली म्हणून थोडं असं.
माय माय हसणं पोरग कसं हसतंय बघा ती, कसं येड्याचा बाजार निवदा हजार आहे.
त्या मायला तर लय ब्लाऊज शिकायचा नाद लागलाय.
बघू दे की आई तिकडं शिकलं तर शिकलं.
मामी त्याच्या मायला बसवा की एखादं फाडून शिवायला.
अगं बाई
तिला काय झालं, तिला बी सगळं येतंय, तिचा बी मग दिमाग तरबेज आहे, पण करायचं कुणी? माझ्यापेक्षा
करायचं कुणी
ते तिला बी सगळं येत आहे, पण येड घेऊन पेडाला आणि मुसळ घेऊन काढायला हाया.
हुशार आहे तिथं, माझ्यापेक्षा हुशार आहे तिथं, माहितीये का?
हा
पण नको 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 आहे का ना रे? हा बघा पोरगा देखील हो म्हणलं.
अरे हा करते.
बराबर बोलले म्हणत असते ती, बराबर बोललीच. हो हो
हो हो.
आता दोन्ही पण बाह्यावर डिझाईन आली पाहिजे ना.
हम्म, बरोबर आहे तुम्ही भावा बाहेर.
हो मग येते की. ठीक आहे, आता एक जो एकच जोड द्यायचा आपल्याला, थोडं शिवण कामामध्ये जाते. काय बाहेर दोन्ही डिझाईन आली की. आता जोडताना दाखवते की रेशमा.
लय छान दिसन मम्मी जी बाहेर.
मग ब्लाऊज बी एकशे सत्तर रुपयाचा असेल की.
ब्लाऊज बी काय कमी पैशाच आहे का?
आता काढायची पाठीचा भाग. जसं अस्तर कापलंय तसंच कापते मी सगळं.
हे पण लागल ना.
हा.
सगळा कपडा कपडा लागतोय, पूर्ण ब्लाऊज घुसतर अंगात जाऊन बसूस तर व्यवस्थित बसल्याच्या नंतर सहा महिन्याला इतकी इतकी चिठ्ठी राहिलेली फेकून द्यावी लागते, तवर जमत नाही काय इकडे इकडे करायला माहितीये.
ही काय आहे ही गुढी?
ती गुढी पडलेली आधीच आहे.
किती हाता तुकडा तुकडा मनेवानी करायचा हाय आणि ते पुन्हा जुडीत बसायचा हाय.
मग तेव्हा पैसे भेटतात ना.
लय मेहनतीचे पैसे आहेत खरं हे,
काय पैसे अंगी लागायचे पैसे आहेत माय.
लय कष्ट घ्यायला लागते ह्या पैशासाठी. ह्याला कटाई करायला किती वेळ जातोय, पुन्हा शिवायला तितकाच, पुन्हा काजा बटणं करायला तितकाच. झालं बाया. आता नाही, आता पाठीची पट्टी.
हा.
काय माय पोरग हाय करतय. फरफरच बसवायचं रेशमाला वरी मिशनीवर आणि टरटरा शिवून काढायला लावायचं. हम्म?
तुम्ही एक तास लावत लावतात मी
हा. अर्ध्या तासात
नाही मला
ब्लाऊज खातात.
लय पोरग मोठी चुकायला बा भलत्या.
एक तास नाही
नवीन नवीनच करायली काही
जॅकेट
हा, लय चुकायला माय कुचळवणी.
काय बी करायला नवीन नवीनच.
सगळं तोंड घाण करते.
शे.
आता द्या भाकर आणून खायला मग. रडणं बी नाही काहीच नाही, फक्त मुठी चोखणं.
डाळ फळ देते.
वरण फळ व डाळ फळ नाही. काय कसं व्हावं माझ्या रेशमाचं.
पाजा की मला.
नाही नाही, पाजायचं नसतंय ते ते बाळाचं खेळ
घातले माय तोंडात बोट.
पाजायचं नंतर.
अहो खेळ असतंय हो तसा
तसं नाही,
अमृत असतंय ग त्याच्या
रेशमा.
अमृत असतं.
बोटाय ना.
गणू तर काय करीत होता माहितीये का तुम्हाला?
फेकून देते.
अंगुठा सारखा चुकीत होता, पाच मिनिटं बी बंद नव्हतं.
ती बरंच तरी अंगुठ्याची सवय मोडली आहे.
खरंच बाई.
बाई अमृत कसं लागत असेल का?
हा.
त्याच्या बोटातलं पे तुम्ही.
अहो काही कठोरी
कच कच कटोरी.
बघा आता आपल्या कामाचं तर आधी मसाला ताण आहे.
ती फक्त शिकूस तर वाटते, एकदा शिकल्या नंतर ना काय वाटत नाही. हाय दिमाकाला ताणच आहे ही, पण जाऊ दे आता, केलाय तर कशाला नाद सोडायचा.
त्यापेक्षा दोन दोन रानात काम केलेलं परवडलं.
ओ बरं चला मग जायचं का खुरपायला?
चला.
काम नसलं तरी कुणाचं आणावं पुन्हा.
अजून म्हणायला हातपाय उलाय लागले तर.
हा.
तुम्हाला तर काहीच येत नाही ग मायानं.
आई अजून म्हणतात हातपाय उलाय लागले तर ॲलोवेरा लावू का त्याच्यामध्ये हळद मिक्स करून लावू.
हं? आज तर लावलंच नाही.
हा चौकनच मरण आहे की.
चौकूनच मरण आहे त्यांचं.
दोन दिवस नाद केला, आज लावलंच नाही गे.
तुला दोन चार लेकरांना यानं सुधारलं नाही.
सारखं मम्मी मम्मी करतात.
सारखे मम्मी मम्मी इकडून पदर वाढते तर इकडून लुगडं वाढतात लेकरं, इकडून कोणी कामराला मिठी घालता येतं, कोणी गळ्याला घालता येतं. कसं तुला लावाय भेटल तोंडाला माय काही
बरोबर आहे.
हो का झालं अस्तर कापून
हाय का नाही? किती ताण आहे तिला. कोणी पेयाचं मागत आहे तर
ब्लाऊज. बघ बाबा तुझ्या बायकोला किती नाव ठेवायली तुझी आजी. बघा ती पोरग बी हसत या
ती बी हसत या मग.
कसं बघत आहे बघा किती.
माझ्या सोन्याला बी खरं वाटतंय ग माझ्या या लेकराला बारकुशा.
अगं मी हे सगळं केल्यावर दहा वाजेपर्यंत कोण झोपन?
हो मग तर म्हणलं की
खरं रे बाबा धन्य तुझी बायको.
हो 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 हो.
हो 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 बाय.
मग कसं नाव ठेवता मग?
का ग माय का का
ठसाल का नाव ठसाल?
नाही बाबा तुझ्या बायकोला नाव ठेवून आम्ही कुठं घराच्या बाहेर जावं.
संपलं आता, संपलं
हं? संपलं की संपलं.
संपलं आता.
संपलं आमचं बी blause kating करायचं संपलं मग.
शिकेली
घेऊ का? थांबा थांबा थांबा. हो आता आईने टाकलं.
टाकलं.
द्या या नीट करून.
आपण नीट करून येऊ. चल घरातून, आपण घरातून नीट करून येऊ. चांगलं फ्रेश करून, फ्रेश फ्रेश.
झालं माझं ब्लाऊज कापायचं
झाले दोन कापले अस्तराचं एक अस्तर एक झंपर एक.
एकच.
आपण उगा बघत बसा माकडावानी. आप काय कळलं आपल्याला?
कळायचं कळायचं काहीच नाही.
ज्याची त्याची पद्धत वेगवेगळी असते. माझी पद्धत सगळ्यात वेगळी आहे. माझी काही शिवण क्लास केलेली पद्धत नाही, काही नाही. मला सांगितलेलं की असं ठेवून असं कापायचं, तसं ठेवून तसं कापायचं, मी त्याच्यावर कापते. आणि वाटतंय जर दुसरं तिसरं जर करायचं असेल तर ब्लाऊज बिघडलं म्हणून मी भिन भिन माझी पद्धत सोडित नाही मी. नाहीतर काय असते कशी आहे तुम्हाला माहिती आहे का रेश्मा?
हं.
काही जणांची कटिंग ब्लाऊज पीस कुठे गेला? एकदाच आतरायचं अस्तर कटाई केलं की सगळं ही पार्ट आहे हो का, ही जी आहे का माझंच आहे ना, ह्याच्यावर टाकते. तर आता मी अस्तर कट करून घेतलं होतं का आणि ह्याच्यावर की मग इथं बाह्याचा पॅटर्न टाकायचा.
हा मी तसंच बघितलंय म्हणूनच म्हणलं. हं.
मग एवढ्या पार्टमध्ये तुमची बॅक साईड कटोरी ही कुठं कुठं बसते ती टाकते.
सगळं कापून.
पण मी तशी कटाई करीतच नाही.
हा.
जम्पर पैसे कसले आहेत मला दाव तरी की त्यातलं मला बघ दे एक अर्ध.
तुम्हाला घरीच आहे झंपर पीस. थांबा आणते.
मला म्हणायला पाय ते कपाट आहे का अलीकडलं, त्याच्यामध्ये हे आहे बघा, अं, काय म्हणते त्याला, पिशवी आहे
हो हा
पिशवी आहे तिच्या झंपर पिसाची.
पांढरी बघा.
कुठं कुठं?
पलीकडले
हवडा कपडा उरलाय आता ह्याच्यात लटकन बनवायचे. झालंय सगळं आता ह्या ब्लाऊजचं.
मोफा आहे की लटकनाला बिला थोडा
ब्लू कलरची पिशवी का?
नाही ना, व्हाईट कलरची आहे.
आहे का ते?
आता दोरा आणावं लागेल ना.
बघ माय तुझ्या सुनाची ब्लाऊज.
बघू जाकच येऊन पडायचं काम आहे.
बघा एवढं मोठं घ्या.
बाया काय म्हणतात आताच्या मा टेलरिंग लवकर शिवणं देत नाही, शिवणं देत नाही. काय काय बाईच्या पंधरा पंधरा वीस वीस जम्पर आहेत तर टेलरिंग पासून हल्ले तरी पाहिजेत की.
बघ हे ब्लाऊज. हम्म. शुका लय छान दिस.
घरात ठेवून आले.
बघा बघा बघा.
तिनं सगळं ठेवलेस त्याच्यात घालायचे.
आ ओ
पूर्ण तिचे ब्लाऊज मी शिवलेले आहेत टोटली. फक्त तिच्या लग्नातले फक्त तिकडून शिवून आलेले आहेत.
मम्मी लई छान वाटत ना शिवल्यावर, कशावर पण जमतंय.
हो घाला मग.
कुठं आहे ह्याच्यात जम्पर पीस?
पंधरा आहेत म्हणल्या बाय.
असतील कुठं
घरात असतील ग. हो, हे ब्लाऊज
नाही, आताच आहे तिचे ब्लाऊज पीस.
कुठं आहे ह्याच्यात? कशात खावा ही?
ठीक आहे, तीच आहे तिला साड्यावरचे आहेत.
ही काय साड्यावरची आहेत का?
हे ब्लाऊज मला येत आहे.
मग कसं करायचं?
ही कशात?
जाड झाले,
यात तर काहीच नाही माय.
तिच्या साडीवरचे असते ना त्यात मग.
जाड झाले मम्मी.
चला माय, मला बसून नाही भागायचं, मला ब्लाऊज कंप्लीट करायचं. फोन आला मग गिरायक.
ही चांगलं आहे बघ.
चांगलं आहे ते.
ह्याला इस्त अस्तर लागतं, इस्तर
नाही नाही, आज तर नाही लागत त्याला.
झालं का शिवून आता? ते फाडून झालं?
फाडून झालं की पूर्ण. ठीक आहे, साय ही क्रॉस पट्ट्या काढल्या, ही कटोरी, ही साईड पॅटर्न, ही बाह्या
साहेब.
हो का बोल्ट
आणि ही मागची साईड.
नीट बोल्ट लावायचं काढ.
आता कुठे शिवायचं?